तर मित्रांनो, परत परत तुमका दाखवायची गरज नाही, म्हणजे ह्या अगोदर पण आपण दोन वर्ष अगोदर व्हिडिओ बघितली होती म्हारायची. तर हे बघा, त्याच्या आतमध्ये मित्रांनो मोठं मोठं मांस असता. तर हे खूप महाग विकले जातात, कारण की ह्याका खूप मेहनत असा, चिखलात ते शोधूचे लागतात कोयत्याच्या साहाय्यान. तर आतापर्यंत भेटले, किती भेटले ते? चार भेटले. दहा पंधरा मिनिटातच चार भेटले. लोळगे, तर लोळगे नाव कशावरनं पडला? हे चिखलात लोळतात म्हणून काय माहित नाही आपल्याला, पण एका लोळगे म्हणतात, आमच्याकडे तरी लोळगे म्हणतात. बाकी कायच्या कायच्या गावात नावा वेगवेगळी असतात. आपला जा वाह, आ, वैटा गुंजलो. तर मित्रांनो, इकडे असत मारे, तर पन्नास एक तरी नग असत. आणि इकडे असत आपले मासे पकडलेले कांदा. तर नमस्कार मित्रांनो, maddy hindlekar Amcha Kokan YouTube चॅनलवरती तुमचं सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ मित्रांनो स्वागत असा. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ परत एकदा फिशिंगची होणार असा. तर मित्रांनो, आज फिशिंग करूची असता आपल्या वेगळ्या स्टाईलमध्ये. वेगळी स्टाईल म्हणजे काय, आतापर्यंत आपल्या त्या चॅनलवरती असे व्हिडिओ पडाक नव्हती किंवा आपण ती टाकलं नव्हती. म्हणजे काय, कांडाळच्या साहाय्याने आपण व्हिडिओ बनवणार ते आपण व्हिडिओ बनवूक नव्हते. तर आज आपल्या बनवूचे असं व्हिडिओ कांडाळान मासे पकडूचे असत. तर बघूया काय होता. आपल्यासोबत असा आपलो भाव सुमित, त्याच्यानंतर निलेश मामा असा. तर तर आज आपल्या त्या जाळ्यान मासे पकडूचे असत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या अगोदर आपण अशी फिशिंग करूक नव्हती, म्हणजे कांडाळ टाकून मासे पकडूक नव्हते, म्हणजे जाळा लावून मासे वगैरे पकडूक नव्हते. तर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ असणार होता. तर मुंबईत नाही आल्यानंतर मग चार पाच दिवस गेले असेच. घराकडे आजीचा वर्षश्राद्ध पण होता, त्यात बिझी होता काम बिम सगळा. मग मध्येच काय व्हिडिओ वगैरे ब्लॉग वगैरे काय बनवू नाही. तर मग आज फ्री झालो, काल झाला आजीचा श्राद्ध, तर आज फ्री झालो. तर आता वाजले असं दुपारचे तीन साडेतीन वाजले असतील. तर आपल्या एक जाऊचा असा आपल्या नदीवरती खाडीत आपल्या. तर पुढे असा माझा भाव आणि निलेश बाबा बघूया कशा प्रकारचा कांडाळा मारतात व्हाळाच्या तोंडावरती. म्हणजे काय, जो व्हाळ आपलो असा तो नदीच्या म्हणजे नदीक जाऊन भेटता, म्हणजे व्हाळाचा तोंडच झाला तो. थंय आपल्या गावचा असा आणि थंय मग आपल्या त्या कांडाळा मारूच असा. आता असं खाली चिखल पायाखाली. तर बघा समोर संपूर्ण ग्रीनरी ग्रीनरी. इकडे ढोरे वगैरे चारासाठी लावलेली असत. आणि कसं आहे ना, चार भरपूर असं बघा, संपूर्ण हिरव्या हिरव्या गार चार असा. आणि समोर आपली तिकडे नदी. जाऊया आधी बंद करूया जरा चिखल येऊ पाच चिखल बघा तुम्ही, हे बघा पाय बघा.
विचारा का
हायता ठेव, हायता ठेव, हायता ठेव आणि वाकडा थाय तोड.
टाइमपास साठी,
हा.
टाइमपास साठी इले म्हणत आहे, टाइमपास साठी तुमची भावकी. मग काय सहभाग झाल्याबद्दल एक काहीतरी ट्रॉफी.
मॅच बरी झाली मॅच.
हा कसली बरी झाली.
विचार
तो खंय लावचो हा देव
भरती आहे मला, भरती आहे वाटतं.
ह्या एवढा ह्याच्यापेक्षा कमी म्हणजे सवारी भेटा होती. सवारी भेटली ना का मासो मस्त.
संध्याकाळी याच्याकडे जावे रे डुबरे.
त्याका सांगलंय मी.
तो आता घराच्या गडबडीत आहे, घर बांधतात हे.
काय हा कर तरी नाही धर तरी
माहिती माझ्या खांद्यावर टाकतात.
गुंतवात गुंतवात. तर हे बघा छोटासा झाड दिसतात आहे, ते अडकवल्यान. बसून आता पुढे तिथपर्यंत जाता बघूया किती मीटर काय माहिती. तर कोयता घेऊन जायचा असं मारे पकडू दादा. आता बघूया म्हणजे माझो भाव काय पकडता, मारे पकडता काय. ह्याच्या अगोदर तुम्ही बघला असता. तर हा बघा थैसून जा लावलेला असा कांडाळ जाळा, त्यामध्ये एक फूट मारला तो बघा, नंतर पुढे थंय मारता. आपण जाऊया थोड्या वेळानंतर ते काढतील. तर मग मासे अडकाक मित्रांनो सुरुवात झाली असा, लावून नाही झाली पंधरा वीस मिनिटात तोपर्यंत मासे अडकाक लागले. निलेश मामा आता काढूक सुरुवात करीन. हा बघा, आई ग पायात करपा लागली. पिशवी हा ना तुझ्याकडे, हा ना. तर मासे ठेवूचा हा की नाही, कायाक बनवून घे, पाटीक लावूचा कमरे होता. तर मित्रांनो सुरुवात झाली असा मासे अडकाक, बघूया.
काय येते
<laughs> मारे भेटाक सुरुवात झाली असा. दाखव जरा असे लांब ना,
मारे भेटलेले आहेत ना.
तसंच राहू पाय जरा दाखव हातांवर. ओके दिसलं दिसलं गोयटा.
तर मित्रांनो परत परत तुमका दाखवची गरज नाही, कारण की ह्या अगोदर पण आपण दोन वर्षा अगोदर व्हिडिओ बघितली होती म्हारायची. तर हे बघा, त्याच्या आतमध्ये मित्रांनो मोठं तो मांस असता. तर हे खूप महाग विकले जातात, कारण की ह्याका खूप मेहनत असा, चिखलात ते शोधूचे लागतात कोयत्याच्या साहाय्यान. तर आतापर्यंत भेटले, किती भेटले ते? चार भेटले. दहा पंधरा मिनिटातच चार भेटले. हम्म. तर बघलास मित्रांनो, आतापर्यंत पाच सहा भेटले आहेत. जर समजा पंधरा वीस जर भेटले आणि आपल्या घरात जर समजा माणसं पाच सहा असतील तर मित्रांनो दोन टायमाच्या आमटीचा टेन्शनच सोडून द्यायचा. काय रे, बस झालं ना, पाच माणसांका दोन टायमाच्या आमटीचा वीस जर भेटले तर. कारण का त्याचो एक एक ना पीस असता मित्रांनो, एवढं एवढं असता. तू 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 वाह, काम काम भारी. हा परत एकाच जागेवरती मित्रांनो तीन भेटले आणि दोघांची साईज बघा तुम्ही केवढी आहे.
बघू एक
तो दाखव, तो जरा लहान आहे.
जरा लहान हा.
काय म्हणतो? लोळगे. लोळगे नाव कशावरनं पडला? हे चिखलात लोळतात म्हणून काय माहित ना आपल्या, पण एका लोळगे म्हणतात, आमच्याकडे तरी लोळगे म्हणतात. बाकी गायच्या गायच्या गावात नावा वेगवेगळे असतात. झालो एक तास तरी झालो असतात. तर आता परत एकदा आपण चेक करून जाता, बघूया काय भेटता परत एकदा. करपा असत करपा असत. बघा काढूक सुरुवात केल्यान, बघू.
I I I I I I लागला जबरदस्त, जबरदस्त लागला. आता नाही ना करपा घाण नाही अडकले काय. कुछ भी नहीं मिला.
आठ नऊ.
तर बारकी बारकी गुंजलाची पोरा भेटली आहेत आणि दोन काळिंद्रा भेटली आहेत. तर आता परत एकदा लावूया दुसऱ्या जागेवरती, म्हणजे आता सरळ लावूचा असा, बघूया तेव्हा काय भेटता. तर मित्रांनो जाऊया आता दुसऱ्या जागेवरती. ऐक स्लिपरी स्लिपरी. तर जाऊया आता दुसऱ्या जागेवरती. लास्ट लास्ट राऊंड मारूया, लास्ट लावूया कांडा आणि बघूया थंय काय भेटतात काय. तर थंय खरोखरचं म्हणजे थंय आमचं खरोखर व्हाळाचं तोंड नदीक भेटला जाता. तर ती जागा असा ती म्हणजे मेन जागा ती व्हाळाचं तोंड म्हणतात, त्या नदीक भेटता. तर व्हाळाच्या तोंडावर मारूचा असा थंय लास्ट मारणार. मग आम्ही आता जाणार घराकडे. बघूया पाच सहा भेटली असतील गुंजलाची पोरा, त्याच्यानंतर बारकी बारकी पोरा दोन तीन काळिंद्राची भेटली आणि म्हारे भेटले. तर म्हारे किती भेटले ते तुमका मी दाखवीन थोड्या वेळातच. तर दोघांना पण म्हारे भेटले, चांगले भेटले, मोठे मोठे भेटले. बघा इकडे जाऊचं असं आपल्या.
हा, हे बघ, हे बघ ना. हम्म.
हा काय दिसतात
नग बघ,
गुंजलाचे
हे मच्छर खातले जा टाका.
मच्छर खाणार.
ह्यानं गाव भेटा.
तर असा आकरा उचा लागता माशांका. गुंजल्याची पोरा फिरतात. एका पहिला धरी आहे मोठा बहीण, नंतर जंगाट होईल. गुंजलच आता. गुंजला की आधी बघा काहीतरी आहे इथं. काहीतरी हा मोठ्यातला जरा चांगल्यातला चांगला भेटला. ह्या बघा, ह्या का, ह्या बघा मित्रांनो, ह्या बघा. हा थांब, कसा तरी कडू नको.
थांब थांब थांब.
हा? काय
ह्या पुढे
किती होते?
हा
झाडा फाडल्या ना त्यांनी.
ही बघ चिमणी बघ. का कोकरी
काढ टाकून असल्या
मी बहिणीला वाट लावते जाळ्याची.
धरतो मी धरतो ना. झाडा फाटत नाही म्हणून
आता कोण बघायचं
आणि असं वेगळं वाटतं कधी.
परदेशी काहीतरी नाही, जुन्या परदेश नाही घेतला.
राण्या माणसाचं माणसं बनत
हम्म.
ठेवतो ना रे.
देशी बाबू खवळ्यासारखी टी ह्या होते का?
हम्म. तांबोळीसारखं आकार आहे तांबोळी.
होय, दोन वेळा टाकला असता तर कामच झाला असता. टाकला जा.
हे झाडा फाडतच नाही.
आ, आ.
रानू
बोयटा
केरी झाला.
गुंजलो. तर मित्रांनो झालं असं, आता संध्याकाळ झाली असं, आपल्या जायचं असं आता घराक. वाजले असत वाजले असत वाजले असत साडेसहा, काळोख पडलो. तर मग मच्छर पण हे चावूक लागली. तर मग आजची व्हिडिओ होय संपूची वेळ झाली असा मित्रांनो. तर ह्यो व्हिडिओ आवडल्यास तुमका लाईक कमेंट शेअर करू विसरू नको. लाईक कमेंट शेअर करा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन येला असेल तर आपल्या चॅनल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव असा आमचा कोकण. तर सोबत बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन ऑल करून टाका, म्हणजे काय माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत आणि तुम्ही माझे व्हिडिओ असेच नवीन नवीन बघत राहताल. तर व्हिडिओ संपूच्या अगोदर तुमका मी दाखवतोय की किती मासे पकडले गेले आणि किती म्हारे पकडले गेले. तर मित्रांनो इकडे असत म्हारे, तर पन्नास एक तरी नग असत. आणि इकडे असत आपले मासे पकडलेले कांडळमधले. तर ही गुंजला, त्याच्या खाली ही बारकी गुंजला. आणि ह्यो मासो खयचो तो एक अजून नाव माहीत नाही हा.
परदेशी.
तर काय परदेशी परदेशी काहीतरी नाव आहे. त्याच्यानंतर इकडे कळंदराचा पोरा होत एक आणि इकडे दोन, हे बघा. तर एवढे आपल्या मासे भेटले असत.
तर मग चला मित्रांनो, पुन्हा एकदा सांगते, लाईक, कमेंट, शेअर करू, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नको आणि वरती दिलेला इंस्टाग्राम I D follow करा, फेसबुकच्या I D follow करा. तर मग चला, लवकरच भेटा येणाऱ्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत रोजच्याप्रमाणे टाटा आणि बाय बाय.